काय सांगाल सर, महाशिवरात्रीला अ, सिद्धेश्वर रत्नेश्वर लातूरचे ग्रामदैवत जी यात्रा सुरुवात झालेली आहे आणि आज अ, शोभेची दारू आपण अ, उडवत आहात.
अ, श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालय अ, ची यात्रा बहात्तरवी यात्रा सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये अ, यात्रेला सुरुवात झाली होती आणि अ, यात्रा सुरू अ, सुरुवात होता होत असताना अ, विविध प्रकारचे यात्रेदरम्यान आणि महापर्वादरम्यान अ, देवालयाच्या वतीनं विविध प्रकारचे उपक्रम इथे राबवण्यात आलेले आहेत. अ, प्रथमतः अ, पशुप्रदर्शनाचं अ, व कृषी प्रदर्शन, तसेच कुस्त्या, अ, अ, महिलांचा एक हजार एक महिलांचा महारुद्राभिषेक, महिलांच्या पाककलांचा स्पर्धा आणि अ, यावर्षीचं आकर्षण, खास आकर्षण की आम्ही महाआरतीने एका अ, रोजच ठेवण्यात आली होती. महाआरतीलासुद्धा प्रचंड प्रतिसाद भेटला आहे. रोजचे यजमान येऊन इथं महाआरतीचा आस्वाद घेत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आजच्या घडीला अ, म्हणजे आज सोमवार आहे आणि चतुर्थीचा मुहूर्त साधून अ, यात्रेची सांगता होत आहे आणि या यात्रेच्या सांगतेमध्ये आज अ, महाआरती प्लस काल्याचं कीर्तन आणि विविध प्रकारचे सांस्कृतिक उपक्रम होऊन आज यात्रेची सांगता होत आहे. आताच तुम्ही पाहिलं असेल की आता आम्ही शोभेची यात- अ, दारू उडवून आणि अ, शोभेचा दिवा आकाशात उडवून आम्ही अ, यात्रेची सांगता करत आहोत. त्यामुळं मनस्वी आनंद होते. लातूरकरांचा पूर्ण पूर्ण अ, सहभाग इथे नोंदवण्यात आलेला आहे. प भरपूर लोकांनी या यात्रेचा आस्वाद घेतलेला आहे आणि सर्व समिती सदस्य यात्रेचे जे की समिती सदस्य असेल, कुस्ती समिती असेल, भोजन भजन समिती असेल, व्यवस्थापन समिती असेल, संरक्षण समिती असू द्या, स्वयंसेवक समिती असू द्या, या सर्व समित्यांच्या सदस्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि यात्रेची सांगता झाली असं जाहीर करतो.
या यात्रेमध्ये
चला चला मागे चला.